महामार्गावर हरकती घेण्यासाठी 21 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर सांगलीत येत्या शनिवारी दिनांक 23 तारखेला शक्तीपीठ महामार्गबाधित शेतकऱ्यांचा मेळावा आयोजित केला आहे. याविषयी संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या आपल्या चॅनलवर असेच अपडेट येत असतात, तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, शक्तीपीठ महामार्गावर हरकती घेण्यासाठी 21 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. महामार्गाची अधिसूचना राजपत्रात प्रसिद्ध झाल्यापासून म्हणजेच 7 मार्चपासून ते 28 मार्चपर्यंत हरकती दाखल करता येणार आहेत. 803 किलोमीटर लांबीच्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला सर्वत्र म्हणजे 12 जिल्ह्यातून तीव्र विरोध होऊ लागला आहे. बैठका, मेळावे या माध्यमातून शेतकरी विरोध दर्शवत आहेत. आता रीतसर हरकतींमुळे या विरोधाला कायदेशीर रूप येऊ पाहत आहे. शासनाने जारी केलेल्या अधिसूचनेत हरकतींसाठी 21 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. हे राजपत्र 7 मार्च रोजी जारी करण्यात आले असून 28 मार्चपर्यंत हरकती नोंदवता येतील. तसेच महामार्गबाधित शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष दिगंबर कांबळे यांनी सांगितले की भूसंपादन अधिकारी या नात्याने मिरज आणि आटपाडीच्या प्रांताधिकाऱ्यांकडे शेतकऱ्यांनी हरकती दाखल कराव्यात. आम्ही सोमवारी दिनांक 18 तारखेला एकत्रित हरकती दाखल करणार आहोत. याच दरम्यान सांगलीत येत्या शनिवारी दिनांक 23 तारखेला शक्तीपीठ महामार्गबाधित शेतकऱ्यांचा मेळावा आयोजित केला आहे. सांगलीवाडीत जुन्या पथकर नाक्याजवळील फल्ले मंगल कार्यालयाजवळ दुपारी 1 वाजता मेळावा होईल. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, डॉक्टर अजित नवले हे शेतकऱ्यांचे मार्गदर्शन करणार आहेत. शेती उद्ध्वस्त करणारा महामार्ग आम्हाला नको अशी भूमिका या मेळाव्याच्या आयोजनामागे आहे. यावेळी सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील बाधित शेतकरी उपस्थित राहणार असल्याचे संयोजकांनी सांगितले. याचे शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव समितीने आयोजन केले आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काय विचार आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपला आजचा व्हिडिओ आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.